अलीकडे या. शेतकरी बांधवांनो, अं, शेतकऱ्यांना उत्कृष्ट टनेज देणारी व्हेरायटी आणि कारखान्याच्या दृष्टीनं सुद्धा लवकर, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात असतं किंवा कारखाना चालू झालेल्या दहा महिन्यात, अकरा महिन्यात, बारा महिन्यात आमचा ऊस गेला पाहिजे, अशी गडबड शेतकरी करत असतात. मग अशा दृष्टीनं लवकर पण रिकव्हरी येणारी आणि वजन देणारी जर जात कुठली जर असेल तर सध्या एम एस दहा हजार एक ही जात उत्कृष्ट आहे. आता बरेचसे शेतकरी त्या लागवडीसाठी आम्ही ज्यावेळेस चर्चा करतो किंवा शेतकऱ्यांना बोलतो त्यावेळेस त्यांचं एकच म्हणणं असतं की ऊस लय पडतंय, ऊस मोडतंय आणि डुकराचा त्रास आहे. एक हे शेतकरी महोदय आहेत, त्यांचे अनुभव जाऊन जाणून घेऊ, कारण की त्यांचा हा जो काही प्लॉट आहे हा ओरिजिनल एम एस दहा हजार एकचा प्लॉट आहे. तर साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमच्या गावाचं नाव सांगा.
उद्धव प्रभाकर घोडके, राहणार आचार्य टाकळी, परळी परळी तालुका, जिल्हा बीड.
हा, ओके, तालुका परळी. थोडंसं अलीकडे या. ओके, आता तुमचं क्षेत्र ऊसाचं सगळं किती आहे?
सगळं म्हणजे तिघा भावाच्या कुटुंबामध्ये आठ एकर इथे.
अलीकडे या. हा, तुमचं वैयक्तिक आ, किती क्षेत्र आहे?
आमचं अडीच एकर.
अडीच एकर. दुसऱ्या भावाचं सुद्धा ऊस असतंय आणि तुमचाही आहे.
अडीच एकर, हां, अडीच एकर.
मग आता तुम्ही सगळे भाऊ ऊसाची कोणती जात लावता?
दहा हजार एक आणि आठ हा आठ हजार
ओरिजिनल दहा हजार एक आणि आठ हजार पाच. मग त्याच्यातल्या त्याच्यात जास्त ऊस कोणता करता तुम्ही?
अं, आठ अन दहा हजार एक.
दहा हजार एक. आता बरेचसे शेतकरी म्हणतात बरं का मोडतंय, डुकराचा प्रॉब्लेम आहे, तर तुमचे काय अनुभव आहेत दहा हजार एकच्या बाबतीत?
हो हो हो.
का लावता तुम्ही?
आ- आमचं म्हणणं आहे की बा सगळं खाऊन खाऊन मी त्याच्यापेक्षा जास्तच उतार येतं पाहिजे.
चांगलाच उतार येतोय.
हो, उतार येतो.
म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही अनुभव सगळ्या जातीचे घेतलेले, तर त्याच्या कम्पॅरेटिव्ह एकरी कितीपर्यंत जाता तुम्ही?
हो हो हो. एकरी ऐंशी पर्यंत जास्तीत जास्त.
ऐंशी पर्यंत. आता हा जो काही ऊस अशा पद्धतीचा तुमचा आलेला आहे, मला वाटतंय आता बघू आपण किती कांड्यावर असेल अंदाजे तुमचा ऊस.
हां. हम्म. हां. हम्म, सोळा सतरा सोळा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा आणि एकोणीस आणि ही खालची वीस.
एकोणीस वीस.
वीस कांड्यावर ऊस आहे. कधीच लागवड आहे आपली ही
हम्म, लागवड याच्यावर सोयाबीनवरील समजा. हां.
सोयाबीनवरची, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरची लागवड आहे. शेतकरी बांधवांनो, खताचे डोस किती झाले तर
चार झाले, चौथा आत्ता टाकला.
आत्ता टाकलेला आहे. तर म्हणजे काय इतर व्हरायटीच्या बाबतीत वजनाच्या बाबतीत ही समाधानकारक देती.
हो हो.
डुकराच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
ते समाधान नसलं तरी पण समाधान मानतो आम्ही.
मानतो का?
हां हां, वजन येतं मग.
तर वजन भरपूर येत आहे आणि टनेज एकरी जे येणार आहे ते सत्तर पंच्याहत्तर प्लस चालतंय आणि कारखाना लवकर नेतय.
हो हो हो. लवकर नाही.
त्याच्यामुळं ही जात इतर शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
एक तर शेतकरी मला ते सहन होत नाही, डुकरानं पडलेलं पडलेलं ते देखवत नाही.
बर बर पण तरी सुद्धा तुम्ही हे करायला तिकडं पडलं जरी असलं, डुकरानं खाल्लं, आता ही सगळा ऊस मध्ये पडलेला आहे बरं का, तरी सुद्धा ह्यांना इतकं उत्कृष्ट ॲव्हरेज येत आहे.
हा. हो हो, मग वाटलं.
त्याच्यामुळं एक आव्हान राहील की ही सुद्धा जात निश्चित कारखाना आणि शेतकऱ्याच्या दोघांच्या दृष्टीनं चांगली आहे. त्याच्यामुळं लावायला पाहिजे का नाही?
लावायला पाहिजे.
त्यांचे हे अनुभव आहेत शेतकऱ्यांनी. असं काही नाही आपण कुठले तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस ब्याऐंशी झिरो सात शहाण्णव.
Okay, thank you.